ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. Shivkranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
प्रशासकीय अडथळे आणि मुख्यमंत्र्यांचा प्रतिसाद. देशातील मान्यवर नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री असताना भारतात सर्वप्रथम महाराष्ट्रात 7 डिसेंबर 1994 रोजी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली. तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांच्या नेतृत्वाखाली जनता दल सरकारनं मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला. सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय वैध ठरवला, पण त्याची विविध राज्यात अंमलबजावणी करण्यात अनेक अडथळे होते. आरक्षणविरोधी जनतेला हाताळणं अत्यंत जोखमीचं होतं. मंडलविरोधी वातावरणामुळे ओबीसींच्या विरोधात देशभर कडवट भावना होती. या परिस्थितीत मंडल आयोगाची महाराष्ट्रात सुयोग्य अंमलबजावणी करून योग्य लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचविण्यात शरद पवार यांचे योगदान ऐतिहासिक आहे. त्यांच्या पाठोपाठ विलासराव देशमुख यांना श्रेय द्यावे लागेल. विलासरावांनी त्यांच्या कार्यकाळात अंमलबजावणीतील कागदोपत्री अडचणी दूर केल्या. शरद पवार यांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात 1994मध्ये एका सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला छगन भुजबळ, गोपीनाथ मुंडे, पांडुरंग फुंडकर, अण्णासाहेब डांगे, जनार्दन पाटील यांच्यासारखे ओबीसी समाजाचे बडे नेते उपस्थित होते. राज्याचे कॅबिनेट मंत्री सलीम झकेरिया हे सुद्धा उपस्थित होते. ते कोकणातील मान्यवर नेते. मलाही बैठकीचं निमंत्रण होते. या बैठकीत बोलताना मुस्लिमांनाही मंडल आयोगानं लाभ मिळाले पाहिजेत असं मत त्यांनी मांडलं. त्याला झकेरिया यांनी विरोध केला. मुसलमानात ओबीसी नाहीत असं त्यांचं मत पडले. या शब्दात होणारा विरोध माझ्यासाठी नवीन नव्हता. मी त्यांचा विरोध बाजूला सारून मुद्दे मांडत असताना माझ्याकडून माईक काढून घेण्यात आला. मला बोलू द्यावे असा आग्रह जनार्दन पाटील यांनी धरला. बैठकीचा रंग बघून शरद पवार यांनी आत्ता येथे बोलू नका, मंत्रालयात या असं सांगितले. या बैठकीनंतर मी मंत्रालयात जाऊन शरद पवार यांची भेट घेतली व मुस्लिमांनाही त्या ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी केली. मुस्लिमांत जाती नाहीत, आरक्षण कसे देणार अशी विचारणा त्यांनी केली. त्यावर मी व्यवसायाच्या आधारावर आरक्षण देता येऊ शकते असं लक्षात आणून दिलं. हा निर्णय घेण्यासाठी एक बैठक आयोजित करावी अशी विनंती केली. शरद पवार अत्यंत चाणाक्ष नेते आहेत हे मी सांगण्याची गरज नाही. एखाद्या मुद्द्याच्या सर्व बाजू तपासूनच निर्णय घेतात. तो उगीच फेटाळत नाहीत. माझे म्हणणे तपासण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांचे अधिकृत शासकीय निवासस्थान वर्षा बंगल्यावर बैठक आयोजित केली. त्यांच्या सूचनेनुसार मी या बैठकीसाठी मुस्लिमांमधील सुमारे 35 बिरादरींच्या प्रतिनिधींना हजर केलं. त्यांची मते ऐकून घेतल्यानंतर शरद पवार यांनी मला विचारले, यांचे मुसलमानात प्रमाण किती असेल? मी म्हणालो.
90 ते 95%. शरद पवार यांचा त्यावर विश्वास बसेना. पण मी व बिरादरीच्या इतर नेत्यांनी त्यांची खात्री पटेल असे मुद्दे मांडले. एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्या समूहाला मुसलमानातील उच्चवर्णीय दडपून ठेवतात. आम्हाला जात व धर्माच्या आधारे आरक्षण नको. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानात प्रामुख्यानं सामाजिक मागासवर्गीयांना आरक्षण द्यावे असं म्हटलंय. मागासलेली जात कास्ट नव्हे तर मागासलेले वर्ग क्लास असा शब्द आहे, अशी मांडणी मी केली. ही बैठक तब्बल 3.5 तास चालली. शरद पवार यांना आमचे मुद्दे पटले. त्यांनी तात्काळ तत्कालीन समाज कल्याण सचिव रत्नाकर गायकवाड यांना बोलावले व शब्बीर अन्सारी सांगतात तसा जीआर काढा असे निर्देश दिले. जात नाही तर वर्ग असा उल्लेख जीआरमध्ये करावा अशी सूचना मी त्यांना केली. त्यांनी जीआरचा मसुदा तयार केला. तो शरद पवारांसह सर्वांना मान्य झाला. हा जीआर फक्त मुसलमानांनाच नव्हे तर सर्व धर्मातील ओबीसींना आरक्षण मिळवून देण्यासाठी उपयोगी ठरला. यापुढे कोणत्याही धर्माचं बंधन न लावता मुसलमानांसहित जे या प्रवर्गातील भटक्या विमुक्त जाती प्रवर्गात येतात त्यांना सवलती मिळतील असं वाक्य या जीआरमध्ये आहे. हा जीआर 7 डिसेंबर 1994मध्ये जारी करण्यात आला. संपूर्ण भारतात हा या पद्धतीची वाक्यरचना असलेला हा एकमेव जीआर असावा.